महान कारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे या तमाम परिवर्तनवादी विचारांच्या महापुरुषाच्या विचारांना विनम्र अभिवादन करतो. या सार्वजनिक जयंती मंडळाच्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या विचार मंचावर उपस्थित असलेले आपणा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय पूज्य भदंत पय्यावशजी यांनाही त्रिवार वंदन करतो. या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आमचे मार्गदर्शक प्रकाशदादा कांबळे, या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष रिपब्लिकन नेते यादवरावजी भवरे, या सार्वजनिक जयंती मंडळाचे कार्याध्यक्ष चक्रवर्तीजी वाघमारे, ज्यांनी सुंदर असं प्रास्ताविक या ठिकाणी केलं, ते आमचे गटनेते तथा जयंती मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष उत्तमरावजी खंदारे, विचार मंचावर जयंती मंडळाचे सचिव नगरसेवक गायकवाडजी, उपाध्यक्ष रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष राजकुमार सूर्यवंशीजी, पूर्णानगरीचे माजी नगराध्यक्ष आणि आंबेडकरी चळवळीमध्ये सातत्यानं आंबेडकरवाद्यांच्या बाजूला उपस्थित असलेले आमचे नेते, या नगरीचे माजी नगराध्यक्ष जाकीरजी कुरेशी, एक परिवर्तनवादी विचाराचा कार्यकर्ता, शिक्षक म्हणून मुस्लिम समाजातील एक सुशिक्षित नेतृत्व रोप सर, आमचे हाजी कुरेशीजी, जयंती मंडळाचे उपाध्यक्ष भंतेजींच्या शब्दांखातर सतत धम्मकार्यामध्ये असलेले राव साहेबरावजी सोनवणे, ज्यांच्या सुरुवातीपासून आम्ही चळवळीकडं बघत शिकलो, असे आदरणीय देवरावदादा खंदारे, विचार मंचावर उपस्थित असलेले सर्व जयंती मंडळाचे पदाधिकारी, सन्माननीय नगरसेवक ॲडव्होकेट धम्माजी जोंधळे, जयंती मंडळाचे सर्व उपाध्यक्ष, सर्व सहसचिव, सर्व संघटक, बौद्धाचार्य त्र्यंबकजी कांबळे आणि या सोहळ्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीच्या हे खरं तर दुसरं पुष्प आहे. पहिलं पुष्प आपण महात्मा फुलेंची जयंती साजरी करून सुरुवात केलं आणि हे जयंती मंडळाचं दुसरं पुष्प आपण या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचं गुंफत आहोत. त्या सांस्कृतिक कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व बौद्ध उपासक उपासिका, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर प्रेम करणारी सर्व भारतीय नागरिक, उपस्थित मित्रांनो आणि बंधूंनो, आमच्या अध्यक्ष साहेबांनी सगळ्यांचे आभार मानले. वास्तविक पाहता ही जयंती आमच्या बापाच्या बापाची जयंती आहे. तेव्हा या जयंतीला साजरं करत असताना किंवा हा उत्साह साजरा करत असताना ती आमची नैतिक जबाबदारी होती. त्यामुळं हा आभाराचा भाग हा वेगळा आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेवटच्या श्वासापर्यंत या देशाची सेवा केली, या देशाच्या प्रत्येक घटकाला, या देशातल्या प्रत्येक समूहाच्या नागरिकाला समान अधिकार मिळावा, या देशात ज्या चतुर्णवादी व्यवस्थेनं थैमान घातलं होतं, या देशामध्ये समानता ही बघायलाही कुठं मिळत नव्हती. एक विशिष्ट जातीचं, समूहाचं वर्चस्व या देशामध्ये जे मनुवादी म्हणून म्हटलं जातं, त्या समूहानं इथल्या वंचित समूहाला दाबण्याचं काम केलं होतं. जो वंचित समूहाचा आपण उल्लेख करतो, त्या वंचितातून वंचित आपण होतो.
स्पृश्य आणि अस्पृश्य, अति अस्पृश्य आपण होतो आणि आपली गणना ही एकदम खालच्या स्तराला होती. त्या खालच्या थराला असलेल्या या समूहाला उच्च पदापर्यंत नेण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. म्हणून त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण जे काही योगदान देतो ती त्यांच्या प्रती असलेली आपली कृतज्ञता. मला आनंद वाटला की या जयंतीमध्ये आभार व्यक्त करत असताना मी त्यांचेही आभार व्यक्त करू इच्छितो, कारण आपण जयंत्या बघितल्या. जयंतीची सुरुवात ही बैलगाडीपासून झाली. जयंतीची सुरुवात ज्या गावात बैलगाडी नव्हती त्या गावामध्ये त्या गावच्या लोकांनी बाबासाहेबांचा फोटो डोक्यावर घेऊन जयंती काढली. तिथून बाबासाहेबांच्या जयंतीची सुरुवात झाली. कालांतराने आपण ती जयंतीची सुरुवात ट्रॅक्टरवर आणली. त्या ट्रॅक्टरवर जयंतीची सुरुवात करत असताना सनई चौघडे वाजवले गेले. कालांतराने सनई चौघड्याच्या नंतर जयंती आपण बँड वाजवून केली. त्याही पुढे जाऊन ढोल ताशांच्या गजरामध्ये आपण जयंती साजरी केली. परंतु आजची जयंती 21व्या शतकातली जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती डीजेच्या आवाजामध्ये ज्या आमच्या तरुणाला, ज्या आमच्या तरुण भगिनीला बाबासाहेब आंबेडकरांच्या 14 एप्रिलच्या निमित्तानं अभिवादन करायचं असतंय, त्यांच्या प्रती आपली कृतज्ञता व्यक्त करायची असती, ती कृतज्ञता व्यक्त करत असताना 14 एप्रिल ते पुढच्या 14 एप्रिल पर्यंतचा जो काही त्याला स्प्रिट पाहिजे असतं आंबेडकरी चळवळीचं, ते या 14 तारखेतून मिळतं. आणि म्हणून या निमित्तानं पूर्णा शहरामध्ये जयंती मंडळाच्या वतीनं हा ठराव झाला की बाकी काय व्हायचं होईल, परंतु जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती या पूर्णा शहरात आणि पूर्णा शहरातल्या परिसरातल्या युवकांना आणि युवतींना अभिप्रेत असलेल्या अत्यंत चांगल्या वाजत गाजत पद्धतीने डीजेच्या तालावर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून ती जयंती साजरी करता आली पाहिजे. आणि म्हणून पूर्णा शहरामध्ये त्या पद्धतीचं नियोजन जयंती मंडळाने केलं आणि आपण सर्वांनी त्याला सहकार्य करून अत्यंत चांगल्या पद्धतीनं आज मी मार्केटमध्ये ऐकतो, आपणही ऐकत असाल की आजच्या जयंतीची प्रतिक्रिया आपला समाज तर देत असेल, परंतु इतर समाज जो आपल्याकडे वेगळ्या आशेनं अपेक्षेनं बघतो तो समाज सुद्धा सांगत आहे की या वेळेसची जयंती ही अत्यंत चांगली झाली, अत्यंत प्रेरणादायी झाली. कुणाचाही वाद आणि कुणाचाही संदर्भ या ठिकाणी न येता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करत असताना एकाही कार्यकर्त्याचा तोल गेला नाही, एकाही कार्यकर्त्यानं बेभान होऊन कुठलं वेगळं वर्तन केलं नाही. ही प्रतिक्रिया आज पूर्णा शहरामध्ये आणि पूर्णा परिसरामध्ये उमटत आहे. तर मित्रांनो, हे सगळं यश तुम्हा सर्व कार्यकर्त्यांचं आहे, पूर्ण वासियांचं आहे, पूर्ण परिसरातून आलेल्या सर्व आंबेडकरवादी विचारवंतांचं आहे. तेव्हा या निमित्तानं बोलत असताना हे बॅनर पुढं दिसलं, बंतजी ते बॅनर लावलंय बहुजन ऑटो संघटनेनं. ऑटो चालवणारी सगळी पोरं आपली आहेत. मी त्याच मुद्द्याकडे येत होतो. त्या बॅनरवर एक स्लोगन लिहिलंय, आज आमचे जे काय आहे ते सर्व तुझेच आहे, आज आमचे जे काय आहे ते सर्व तुझेच आहे. हे जगणे आणि मरणे ही सुख आणि दुःख, हे स्वप्न आणि वास्तव ही भूक आणि तहान, सर्व पुण्य ही तुझीच आहे बाबा, सर्व पुण्य ही तुझीच आहे. मुलं शिकलेली नाहीत, मुलं सुशिक्षित नाहीत, काही ग्रॅज्युएट असतील, परंतु त्यांच्या विचाराच्या प्रगल्भतेची भूक बघा. आज या ठिकाणी ही भूक जर वाढवण्याचं काम झालं असेल तर आंबेडकरी चळवळीमुळे झालं. आणि पूर्णा शहरामधून ज्या जागतिक लेवलचं धम्मकार्य केलं जातं ते आदरणीय पूज्य भदंत उपगुप्त महाथेरो आणि पूज्य भदंत पय्यावश यांच्या विचारातून हे सगळं निर्माण झालेलं आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. मी अधिक बोलणार नाही, या ठिकाणी थांबतो. आणि जाता जाता आभाराची सुरुवात भयांनी केली म्हणून पूर्णा शहरामध्ये जे काय आज बॅनर लागले जयंतीच्या ज्या काही शुभेच्छा देण्यात आल्या, मोठे मोठे होल्डर लावले, परंतु सगळ्या विद्यार्थ्यांनी आणि सगळ्या माझ्या आंबेडकरवादी विचार, आंबेडकरवादी कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्लोगन टाकले, स्वतःची फोटो मात्र बॅनरवर टाकली नाही. त्याबद्दल सर्व या कार्यकर्त्यांचा आणि बॅनर लावणाऱ्या पोरांचं टाळ्या वाजून खऱ्या अर्थानं आपण अभिनंदन केलं पाहिजे. कारण ही बाबासाहेबांच्या उंची, बाबासाहेबांची फोटो आणि त्यांच्या बरोबरीला आपली फोटो लावणं हा आपला अपमान आहे. ही गोष्ट आपल्या कार्यकर्त्या आणि मुलांच्या लक्षात आली, त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचा आभार व्यक्त करतो आणि जयंती मंडळाला आपण सगळ्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल पुन्हा एकदा आपले आभार व्यक्त करतो. थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.